Ulhasnagar महापालिकेत पालिका उपायुक्तांच्या कार्यालयात लढा कामगार संघटनेच्या अध्यक्षांनी अर्धनग्न आंदोलन केल्याने एकच गोंधळ उडाला होता. कामगारांच्या प्रश्नांसाठी बैठकीसाठी वेळ देऊनही आयुक्त बैठकीला उपस्थित नसल्याने संदीप गायकवाड यांनी पालिकेत अर्धनग्न आंदोलन केलं. पालिकेने शहरात स्वच्छतेसाठी कोणार्क या खासगी कंपनीला ठेका दिलाय. मात्र यामध्ये काम करणाऱ्या प्रभाग समिती तीनमधील दोनशे सत्तर कामगारांना कंपनीकडून मूलभूत सुविधा मिळत नसल्याचा आरोप करत लढा कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप गायकवाड यांनी पालिकेसमोर उपोषण केलं होतं. त्यावेळी उपोषण मागे घेण्यासाठी पालिकेच्या अधिकाऱ्यांनी विनंती करून आयुक्तांसोबत सात फेब्रुवारीला बैठक घेणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार संदीप गायकवाड हे बैठकीसाठी पालिकेत आले. मात्र आयुक्त बैठकीसाठी उपलब्ध नसल्याने संतप्त झालेले संदीप गायकवाड यांनी पालिका उपायुक्तांच्या कार्यालयात अर्धनग्न आंदोलन केलं.
एक फेब्रुवारी पासून मी इथे आमरण उपोषण पालिकेसमोर बसलो होतो. त्यामध्ये जे सफाई कर्मचारी आहे कोणार्क ग्रीन इन्व्हायरो आणि कोणार्क इन्फ्रामध्ये प्रभाग समिती तीनमधले जे दोनशे सत्तर कामगार आहेत त्यांच्या ज्या मूलभूत सुविधांसाठी मी उपोषणाला बसलो होतो. प्रशासकीय अधिकारी म्हणून नाईकवाडे साहेब मुख्यालय आणि सहाय्यक आयुक्त मनीष हिरवे यांनी येऊन मला लेखी आश्वासन देऊन माझं उपोषण मागे घ्यायला लावलं आणि सात तारखेला महानगरपालिकेत अध्यक्ष आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली बैठक आहे असे म्हणून मला लेखी प स्वरूपाचे पत्र दिले. परंतु आज जेव्हा मी इथे आलो तर माहीत पडलं की दिलेल्या वेळेनुसार मी इथं पोचलो, पण इथं आल्यानंतर माहीत पडलं की आयुक्त प्रशासकीय कामासाठी इथं उपलब्ध नाही आहेत. दुसरे लेंगरेकर सहाय्य जे आयुक्त आहे, अतिरिक्त आयुक्त, तेही उपस्थित नाही आहे. मी नाईकवाडे साहेबांच्या दालनात गेलो. तिथे गेल्यानंतर सहाय्यक आयुक्त मनीष हिरवे हे आले. त्यांनी सांगितलं की हे नाही आहेत, आम्ही पुढची तारीख कळवतो. म्हटलं मला तुम्ही तसं लेखी पत्र द्या आणि म्हटलं तुम्ही कंपनी प्रशास कंपनी प्रशासनातर्फे कोण आलं नाही आहे, त्यांना तुम्ही कळवलं नाही का? तर त्यांनी सहज उत्तर दिलं की आम्ही त्यांना कळवलं नव्हतं. मग जर उपोषणकर्त्याला जर तुम्ही वेळ देताय की या तारखेला तुमच्या प्रश्नासंदर्भात मागणी न्यायनिवाडा करण्यासाठी किंवा प्रश्न मार्गी लावण्यासाठी बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये तुम्ही कंपनी प्रशासनाला पत्रच दिलेलं नाहीये, त्यांना सांगितलंच नाहीये, मग ही कोणती पद्धत आहे प्रशासकीय कामकाजाची? या सर्व प्रकारातून महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी यांचं आणि कोणार्क कंपनीचं संगनमत आहे आणि या विषयाला बगल देण्यासाठी आणि याला पाठीशी घालण्यासाठी पूर्णपणे महानगरपालिकेचे अधिकारी त्याला सहकार्य करतात हे उघड झालं आहे आज.
मी जोपर्यंत माझ्या कामगारांच्या, माझ्या स्वच्छता सैनिकांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत माझा हा लढा चालू राहील लढा कामगार संघटनेच्या माध्यमातून. परंतु जे स्वच्छता सैनिक कोरोना काळामध्ये रस्त्यावर उतरून शहर स्वच्छ करत होते त्यांचा जर न्याय हक्क कंपनी प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन गिळंकृत करत असेल आणि त्यांना त्यांचा न्याय हक्क देत नसेल तर त्यासाठी मी लढतच राहील. इथून पुढचं जे आंदोलन राहील ते त्यापेक्षाही तीव्र राहील.